बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कुरणखेड तीर्थक्षेत्र चंडिका देवी मंदिराच्या दानपेटीतील रक्कम चोरट्यांनी लंपास केल्याची घटना दिनांक 27 एप्रिल रविवार मध्यरात्रीच्या सुमारास घडली. सदर घटना रविवारी सकाळी उघडकीस आल्याने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. आता चोरट्यांनी देवालय लक्ष केंद्रित केल्याने भाविकांसह तीव्र रोष व्यक्त केला जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पंचक्रोशीसह विदर्भातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कुरणखेड तीर्थक्षेत्र चंडिकादेवी मंदिरातील दानपेटीतील रक्कम चोरट्यांनी लंपास केल्याची घटना रविवारी सकाळी उघडकीस आली. रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराचे कुलूप तोडून चोरट्यांनी मंदिरात प्रवेश केला. या दरम्यान मंदिरातील दोन दानपेट्या मंदिरातून बाहेर उचलून बाजूला सभागृहात नेऊन पेटीतील रक्कम लंपास केली आहे. ही घटना सकाळी भाविकांच्या लक्षात आली आणि सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी प्रभारी ठाणेदार श्रीधर गुट्टे, दुय्यम ठाणेदार मनोज उगडे, सुदीप राऊत, सुशील इंगोले यांनी घटनास्थळी धाव घेतली. या दरम्यान घटनेतील अज्ञात चोरटे सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाले. घटनास्थळी श्वान पथकासह फिंगरप्रिंट पथक पोलीस घटनास्थळी दाखल झाले, परंतु चोरट्यांना सुगावाच लागला नाही. गत काही दिवसांपासून घरफोड्या व चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. तर आता मात्र थेट चोरट्यांनी देवालय लक्ष्य करून चोरी झाल्याने परिसरामध्ये चोरट्यांची टोळी सक्रिय झाल्याचे बोलले जात आहे. या दरम्यान दोन दानपेटीतील रक्कम किती चोरी लंपास गेली हे मात्र समजू शकले नाही. तर या दरम्यान घटनेची दखल अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, स्थानिक शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांनी दखल घेतली आहे. तर पुढील तपास बोरगाव मंजू पोलीस करीत आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.